तर आता चार वाजत आलेत आणि आज आहे मंगळवार आणि मम्मी जाते मुंबईला. तर मी मम्मीला स्टेशनला सोडायला चालले. ट्रेनमध्ये बसून मी येणार आहे. ग्रेशूचे पप्पा येणार नाहीत, त्यांना जॉबवरून सुट्टी मिळत नाही, त्याच्यामुळे मला जावं लागतं आहे. ग्रेशू खाली खेळते, बॅग रेडी आहे. आता मम्मी येईल तर चला निघतो. चारला पाच मिनटं कमी आहेत, पाच सव्वा पाचची ट्रेन आहे, तर आरामात जाऊन पोहोचेन आम्ही. थोडा वेळ थोडं जास्त जास्त लवकरच जातो आहे आम्ही घरातनं, कारण पावसाचं वातावरण झालं आहे, कधीही पाऊस येऊ शकतो, त्यामुळे फक्त चार दिवसासाठी चालले. नाही मम्मी येणार नाही चार दिवसांत. चला लॉक करते मी पटकन आणि निघतो आम्ही. चला चला ट्रेन आली. तर मम्मीला आता जस्ट ट्रेनमध्ये बसवलं, मी चालले घरी. ऑटोनी जावं लागणार, त्याशिवाय पप्पा येणार नाही आहे त्यामुळे. तर आत्ता सव्वा सहा झालेत, जस्ट मी घरी पोचली, अजून फ्रेश पण झाली नाही मी. ग्रेशू मे बी झोपले खाली, आवाज येत नाही आहे तिचा. मी जातेवेळी खेळत होती ती फ्रेंडसोबत, तिच्या भरपूर मुली आल्या होत्या, बाहेर खेळत होत्या. तर आता मला दळप ठेवायचं आहे चक्कीमध्ये. दोन तीन दिवसानंतर चक्की इथं चालू चालू झाली आज. तर पटकन मी दळप घेऊन जाते आता. खरं तर मी फक्त जोंधळे निवडले नव्हते, फक्त म्हटलं गहू आणि तांदूळच गहू आणि तांदूळच थोडं ठेवावे सेपरेट. पण आता जोंधळ्याचं पण करते, पटकन करून घेते आणि ठेवून येते चक्कीमध्ये, कारण अजिबातच पीठ नाही आहे घरात भाकरीला आता. इथं मी तूप काढते. लास्ट टाईम मम्मी काढली होती, ह्या टायमाला मी काढते. एवढी शाय जमा झाली होती, तर काढावं. तर बघूया निघते का आता. तर ह्याच्यामधलं लोणी निघतंय. चला काढून घेते व्यवस्थित पहिला, असं निघतंय. तर आता मी काढून ठेवते. इथं गरम पाणी घेतलं आहे मी. तर इथे एवढं लोणी निघालं हे दोन तीन पाण्यानं मी स्वच्छ धुवून घेते. हाताला पण लागलं आहे माझ्या भरपूर. तर हे दोन तीन पाण्यानं मी स्वच्छ धुवून घेते आणि मग हे कडवायला ठेवते. तर आता मी तूप कडवायला ठेवलं आहे. तर आता हा फेस पूर्ण कमी होईपर्यंत कडवायचा. तर बऱ्याच जणांना हे सगळं माहिती आहे, आता ह्यात काय सांगत बसत नाही मी आता. चला हे स्लो गॅसवर मी ठेवून दिलं आहे, तोपर्यंत इकडं आवरते. असा पसारा दिन पडला असा. मॅडम बाहेर खेळत आहेत आणि इथं मी डोशाचं भिजत घातलं आहे. बघू उद्या डोसे आणि आप्पे दोन्ही पण करणार आहे. आणि हे पोहे, तर हे वाटून घेते तोपर्यंत, हे तर होतच राहील. बऱ्यापैकी फेस कमी झाला आहे त्याच्यावरचा आता. तर इथं मी फालुदा मिक्स घेऊन आली होती परवा डीमार्टमधून, आणि ते बघूया म्हटलं करून आज कसं होतंय टेस्टला. तर हे बघ असं पॅकेट आहे ते. तर आता मी याच्यामधलं थोडंसं यूज केलं आहे, तर बघूया कसं होतंय. आता हे बनवणार आणि मग फ्रीजमध्ये ठेवून देणार थंड करून जरासं.
मस्त झालं आहे, कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित वाटते मला आणि खूप छान फ्लेवरफुल झालं आहे असं वाटतं आहे बघून तरी, टेम्पटिंग असं. तर आता हे थोडं गार झालं आहे, ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं आहे. तर मी आता हे अजून एक पाच मिनटं बाहेर ठेवते आणि मग फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे थंड खाण्याची मजाच वेगळी असते, कारण फालुदा तर थंडच खाल्ला जातो. तर चला हे मी फ्रीजमध्ये ठेवते आणि बाकीचं आवरून घेते.
तर इथं डोशाचं बॅटर मी वाटाय वाटायला ठेवलं होतं, पण मध्ये मध्ये मम्मीचा वगैरे फोन येत होता आणि घरून पण पप्पांचा फोन येत होता, कारण मम्मी ट्रेनमधून एकटी जाते, सो त्यासाठी त्याच्यामुळे हे थोडं काम राहूनच गेलं. तर आता ते वाटून घेते मी. इकडं दोन्ही साईडला दोन कुकर लावलेत, बटाट्याची भाजी बनवली कुकरमध्येच, तिखट बटाटा आणि भात लावला एका कुकरमध्ये. आणि आत्ता वाजलेत आठ वाजून पाच मिनटं झालेली आहेत. पटकन मी डोशाचं वाटून घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर आत्ता साडेआठ होत आलेत, आता जेवायचा टायमिंग झाला आहे, पण खूप थकल्यासारखं पण झालं आहे, खूप दगदग झाली आज. सकाळी थोडंसं लेट उठली आणि कामं एवढी लागली घरातली आणि कपडे मशीननं नाही धुतले आज, हातानेच वॉश केले, त्याच्यामुळे खूप जास्त कामं वाटली आज मला खरं तर करताना आणि खूप थकवा पण जाणव जाणवतो आहे मला आज. अजिबात रेस्ट भेटली नाही. मम्मी आली, त्याच्यानंतर स्वयंपाक केला, आंबाड्याची भाजी बनवली होती आज, मम्मीने निवडून दिली, त्याच्यामुळे ते काम इझी पडलं. पण बाकीचं सगळा स्वयंपाक, भाकरी वगैरे सगळंच लेट आवरलं सगळं आज आणि जेवणं वगैरे केली छान. त्याच्यानंतर मम्मीला जसं तुम्ही बघितलं सोडायला गेलेली मी ह्याला रेल्वे स्टेशनला. अचानक मम्मीचं जाणं ठरलं, त्याच्यामुळे रिझर्वेशन करता आलं नाही. परवा पप्पा पण आलेले, म्हणजे अगदी काही दिवसापूर्वी, तेव्हा पण असं झालं, त्यांचं अचानक जाणं ठरलं, त्यामुळे रिझर्वेशन करता आलं नाही. आणि मम्मीचं पण असं झालं आणि जाणं इतकं इम्पॉर्टंट होतं की त्याच्या ते अजिबात टाळता पण येत नव्हतं. मी म्हटलं तरी मम्मीला आज रिझर्वेशन करूया, उद्या जा, तर मम्मी बोलली नाही, मला आजच्या आज जायचं आहे, कुठल्याही परिस्थितीत चार दिवसात मला परत यायचं आहे इकडे, असं बोलली. मग त्याच्यासाठी मग राहू दे म्हटलं. खूप गर्दी होती ट्रेनला, पण मम्मीला आता सीट भेटले व्यवस्थित. जस्ट मम्मीचा कॉल आला होता, तर मम्मी बोलते की आता सीट वगैरे व्यवस्थित भेटले, तर काय टेन्शन घेऊ नका, जाते मी व्यवस्थित. तर बरं वाटलं ऐकून ते. आणि मी साडेसहा वाजता घरी आली. आल्यानंतर जसं मी सांगितलं दळप केलं थोडंफार आणि मग दळप ठेवून आली चक्कीमध्ये, पण ते उद्या सकाळी भेटणार आहे, कारण त्यांचं काहीतरी बिघडली एक चक्की, त्याच्यामुळे एकावरच लेट होतोय म्हणून. मग स्वयंपाक माझा सगळा झाला आहे आता आणि किचनवरचं काही जास्त आवरायचं वगैरे नाही, आज क्लीनच आहे किचन, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. तर आता बाहेर जे कपडे धुवून सुकत ठेवले होते ते आत्ता जस्ट मी घडी करून ठेवले. ग्रेशू बाहेर तिच्या फ्रेंडसोबत खेळते. तर आता त्यांचं काहीतरी चालू आहे, दोघी दोघी तिघी जणी आहेत त्या बाहेर खेळत आहेत. तर आता मी तिला बोलवते, फ्रेश करते तिला पहिला आणि मग जेवण वगैरे करतो, आवरून घेते सगळं. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते, कारण आता अजिबात इच्छा नाही आहे कंटिन्यू करायची.
इथं मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओ कंटिन्यू करते सकाळी. इथं डोसे आणि आप्पे मी एकत्र बनवलेत. चटणी तयार आहे, बटाट्याची भाजी तयार आहे. गरमागरम आप्पे आणि डोसे ग्रेशू आणि ग्रेशूच्या पप्पांना खायला दिले. त्याच्यानंतर मीही खायला घेतले. तर अशा पद्धतीने नाश्ता मस्तपैकी पोटभरीचा झाला.
तर सकाळी पोटभरीचा नाश्ता झाला, त्याच्यानंतर घरातली सगळी कामं आवरणं झालं आणि मी व्हिडिओ कंटिन्यूच केला नाही. डोसे आणि इडली वगैरे काही असेल ना तर खूप हेवी होतं आणि मग छान रेस्ट घेतली दुपारी, मस्तपैकी झोपून उठलं ग्रेशू आणि मी. दुपारचं जेवण पण मस्त झालं आणि म्हटलं आता व्हिडिओ कंटिन्यू करावा. आता पावणे सहा होत आलेत, ग्रेशू गेले खेळायला, पावणे सहाला पाच मिनटं कमी, ग्रेशू गेले खेळायला. आणि माझं एक मी मिशोवरून एक पार्सल मागवलं होतं तीन चार दिवसापूर्वी आणि ते आज रिसीव्ह झालं. म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावं, खूप दिवसापासून मी शोधत होती आणि मला हे ऑफरमध्ये मिळालं. म्हटलं ठीक आहे आपण घेऊया, बघूया क्वालिटी कशी येते. तर हे आहे सेल्फी स्टिक. तर आज सकाळीच रिसीव्ह झालं हे, मी ओपन करून पाहिलं, ग्रेशूच्या पप्पांनाही दाखवलं, म्हटलं बघा व्यवस्थित, मला ह्याच्यामधलं एवढं जास्त कळत नाही, तर बघा म्हटलं व्यवस्थित नसेल तर आपण रिटर्न करूया. पण ते बोलले की ठीक आहे, चालण्यासारखं आहे तर यूज कर, आता याच्यामध्ये काय रिटर्न करणार. तर हे खूप हँडी होऊन जातं, बॅगेमधून वगैरे घेऊन जायला येतं. दुसरे माझ्याकडे ट्रायपॉड्स आहेत पण मी वरती ठेवलेले असतात, मी कधीच यूज करत नाही ते. मला एक दोन कमेंट पण आल्या की ट्राय ट्रायपॉड यूज करून तुम्ही व्हिडिओ बनवा म्हणून, पण आहे माझ्याकडे, पण बनवायला मला आठवतच नाही ते काढायचं. मग मी कुठेतरी विंडोमध्ये फोन ठेवते किंवा मग छोटंसं स्टँड आहे मोबाईलचं ते त्या त्याला लावते मी. तर म्हटलं हे आप आपल्याला बरं पडेल. तर ही आहे त्याची वायर चार्जिंगची आणि हे असं आहे. तर हे पर्समध्ये पण बसतं, अगदी छोट्या पर्समध्ये पण बसतं, त्यामुळे काही टेन्शन नाही गावाला जाताना वगैरे. तर हे असं ओपन, आता हे बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती झालं आहे, माझ्याकडेच लेट आलं आहे मे बी हे. तर इकडे आहे लाईट. मला हे सगळं काही माहिती नव्हतं, याचे फंक्शन्स ग्रेशूचे पप्पा दुपारी आले तेव्हा त्यांनी मला सांगितलं सगळं समजावून आणि छान वाटलं मला. एक एकदम व्यवस्थित आहे. स्वयंपाक करताना रेसिपी वगैरे कुठली तरी दाखवायची असेल व्हिडिओमध्ये तर असं होतं की एका हातामध्ये फोन पकडावा लागतो आणि दुसऱ्या हाताने जेवण बनवावं लागतं, त्यावेळेला खूप प्रॉब्लेम होतो. म्हणजे मग मध्येच फोन ठेवायचं, मग थोडंसं त्याच्यामध्ये मसाला वगैरे ॲड करायचा आणि मग परत फोन घेऊन कंटिन्यू करायचं, असं होतं. म्हटलं ठीक आहे आपण बघूया. तर हे खूप छान वाटलं आणि हे असं मोठं पण करू शकतो, असं याची लेंथ पण वाढवू शकतो, इथे त्याला हे पण दिलेलं आहे. तर बऱ्यापैकी बरं आहे, म्हणजे ओके वाटलं मला. खूप चीप प्राईज म्हणता येईल याची, कारण खूपच कमी प्राईजमध्ये हे मला मिळालं. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि सध्या ग्रेशूच्या सुट्ट्या लागलेत, आम्ही दर सुट्टीमध्ये मुंबईला जातो. या सुट्टीमध्ये मम्मी वगैरे सगळी गावाकडेच आहेत, कारण शेती करतायत आता थोडंफार, म्हणजे कायमचं नाही राहणार आहेत, जेव्हा शेतीतलं काम असेल तेव्हा येणार आहेत, पण सध्या तरी इथेच आहेत. त्याच्यामुळे मग माझं जाणं होत नाही मुंबईला. मी गावी जाते, आज संध्याकाळी जाते, उद्या सकाळी येते, असं व्हायला लागले. त्यामुळे ग्रेशू खूप कंटाळले आता.
मम्मी मला बोलत होती चल मुंबईला जाऊया, पण अगदी चार दिवसासाठी मम्मी जाते, चार दिवसांनी मम्मी परत येणार आहे आणि परत चार दिवसासाठी एवढं दगदग करून सगळं सामान पॅक करा, जा ग्रेशूला घेऊन आणि मग परत या, नको वाटतं. म्हणून मम्मी नाही म्हटलं मम्मीला, नंतर आपण बघूया नेक्स्ट मंथमध्ये वगैरे जाऊया, किंवा मग ठीक आहे मी इथं गावीच एक आठ दिवस राहायला येईन. तर बघू कसं पॉसिबल होते. आणि ग्रेशू खूप त्रास देते कारण तिला खूप कंटाळा येतो दिवसभर घरात. तर तिच्यासाठी आम्ही बघूया काय करता येईल तिच्यासाठी, म्हणजे स्विमिंग किंवा मग फुटबॉल प्रॅक्टिस होती तिच्या स्कूलमध्ये, पण एवढ्यात नको म्हटलं तिला. स्विमिंगचं डोक्यात आहे, पण बघू तिला काय करायचं असेल तिला विचारून नंतरच आम्ही डिसिजन घेऊ, नाहीतर मग घरातच काहीतरी तिला बघायचं दुसरं काहीतरी असं. तर चला आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे आणि खूप दिवस झाले मी मशीनवर बसलेली नाही आहे. माझ्याकडे खूप सारे ड्रेसेस मी घेतलेले होते जे मी अल्टर केले नव्हते, तर मी आता विचार करते की ते करावेत. मम्मी ते चार दिवसात मम्मी पप्पा सर्वजण येणार आहेत गावी, भाऊ पण येणार आहे कारण बाळाचा बर्थडे आला फर्स्ट, सो त्यासाठी. तर चला आता काही व्हिडिओ कंटिन्यू करायला जमणार नाही, तर चला जमल्यास संध्याकाळी काय जेवण बनवणार आहे ते थोडक्यात मी क्लिप एखादी ॲड करेन.
तर संध्याकाळच्या जेवणाचा असा मेन्यू होता, शेवभाजी, चपाती आणि काकडी आणि कांदा सलाडमध्ये.
तर जेवण काय होतं मी तुम्हाला तुम्हाला थोडक्यात दाखवलं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.